पुण्यात पुणे मेट्रोचा अट्टहास, शंकर महाराजांचे भक्त झाले तीव्र नाराज. पुण्यातील सुप्रसिद्ध सद्गुरू शंकर महाराज समाधी मंदिराखालून जाणाऱ्या मेट्रो मार्गाविरोधात आता भक्त समिती आक्रमक झाली आहे. श्री सद्गुरू शंकर महाराज भक्त समिती पुणे यांनी महामेट्रोचे संचालक अतुल गाडगीळ यांना निवेदन देत मेट्रोचा भूमिगत मार्ग तातडीनं बदलण्याची मागणी केली आहे. समितीचा आरोप आहे की या मार्गामुळे पवित्र समाधीस्थळाचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक नुकसान होऊ शकते. दररोज हजारो भाविक दर्शनासाठी इथे येतात, त्यामुळे हे स्थळ राष्ट्रीय महत्त्वाचं शक्तीस्थळ असल्याचं समितीनं स्पष्ट केलं आहे. दररोज हजारो भाविक दर्शनासाठी इथे येतात, त्यामुळे हे स्थळ राष्ट्रीय महत्त्वाचं शक्तीस्थळ असल्याचं समितीनं स्पष्ट केलं आहे. यापूर्वी दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराजवळ मेट्रो मार्ग बदलण्यात आला होता. तसेच इथंही भाविकांच्या भावना जपून निर्णय घेण्यात यावा अशी समित्यांची मागणी आहे. तसे न झाल्यास जन आंदोलन छेडलं जाईल आणि लाखो भाविक रस्त्यावर उतरतील असा इशाराही देण्यात आला आहे. या अगोदर गेल्या 6 महिन्यापासून अनेकदा निवेदन देऊन सुद्धा पुणे मेट्रोचं प्रशासन यावरती टाळाटाळ करत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे पुणे मेट्रोचा अट्टहास असल्याचं दिसून येत आहे.
नमस्कार, आज आपण पुणे शहरातील शिवाजीनगर या ठिकाणी आलेलो आहोत. याच ठिकाणी असलेले मेट्रो प्रशासनाच्या मुख्य कार्यालयामध्ये काही शंकर महाराजांचे जे भक्तगण आहेत त्यांची काही मागणीस्तव हे सर्वजण आता जमा झाले होते. त्यामध्येच आता माझ्याबरोबर आनंदजी रेखी हे माझ्याबरोबर आहेत. आनंदजी, आपण त्यांच्याबरोबर काही संवाद साधणार आहोत. नेमकं हे काय आपण अर्ज केलेला आहे आणि काय मागणी केली प्रशासनाकडे?
आता पुणे शहरामध्ये मेट्रोचा विकास होत आहे. तो विकास असताना त्यांनी स्वारगेट ते शंकर महाराज मठ असा त्यांनी एक मेट्रोचा रस्ता केलेला आहे. तर आमचं म्हणणं आम्ही त्यांच्यापुढे मांडलेलं आहे की शंकर महाराजांचं मठ आहे, त्या मठाच्या बाजूने 25 ते 30 फूट लांब अशी मेट्रो घ्यावी, हे आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे.
तर त्यावरती आता तुमची कुणाबरोबर भेट झालेली आहे आणि त्यांच्याकडून कसा तुम्हाला प्रतिसाद दिसून येतोय?
आता गाडगीळ साहेबांना आम्ही भेटलो, माझं श्रावण हाडीकर साहेबांशी बोलणं झालेलं आहे. त्यांनी पण सांगितलं तुम्ही निवेदन द्या, आम्ही योग्य तो मार्ग काढू. आणि गाडगीळ साहेबांनी सांगितलं की आम्ही सुद्धा स्वामींचे भक्त, शंकर महाराजांचे भक्तच आहोत, तेव्हा आम्हालाही असं अडचणीचं काही करायचं नाहीये. जितका आम्हाला मार्ग काढतील तितका आम्ही मार्ग काढून तुम्हाला देऊ.
तर याचबरोबर आपल्याबरोबर कुणालजी आष्टेकर जे स्वतः एक चांगले भक्त आहेत महाराजांचे आणि त्यांचं देखील आपण मत घेणार आहोत. तर कुणालजी, काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला एक भक्त म्हणून?
सगळ्या भक्तांची ही एकच मागणी आहे की शंकर महाराज समाधी जे जिवंत समाधी आणि जागृत स्थान आहे, ह्या समाधीला कुठेही तडे जाऊ नयेत. आणि जे आता हे मेट्रो अंडरग्राऊंड स्वारगेट टू कात्रज जाणार आहे, तर त्या मेट्रोचं जे ड्रिलिंग होणार आहे ते 30 फुटाचं ते ड्रिलिंगचं एका टनेलचं विड्थ आहे. आता जी मेट्रो त्यांनी पहिली समाधीच्या खालनं जी एक्झॅक्ट खालनं जात होती ती थोडीशी शिफ्ट केली आहे, ती पण ती फक्त 3 एक फूट त्यांनी शिफ्ट केलेली आहे. त्याचं जे ड्रिलिंग होईल तर त्याचे तडे हे समाधीपर्यंत पोहोचतात, कारण 20 ते 25 फुटापर्यंत त्याचे तडे जाऊ शकतात त्या ड्रिलिंगचे. म्हणून भक्तांची एवढीच मागणी आहे की 25 ते 30 फूट मेट्रोने समाधी स्थानापासून शिफ्ट व्हावं आणि बाकी पुण्यात विकास व्हावा, मेट्रो व्हावी ही सगळ्यांची इच्छा आहे. फक्त महाराजांचं तिथं जागृत स्थान आहे, समाधीस्थ महाराज तिथं आहेत, तिथं या लोकांच्या लाखो लोकांच्या भावनांना याला कुठेही तडा जाऊ नये आणि समाधी स्थानाला तडा जाऊ नये ही सगळ्या भक्तांची मागणी आहे.
तुम्ही एकंदरीत म्हणताय की हे सर्व जे अधिकारी आहेत हे इंजिनियर आहेत, मग तुम्हाला असं कुठं प्रकरण दिसतंय का जिथे कोणत्या कोणत्या मंदिरला, कोणत्या मशिदीला किंवा कुठल्या संस्थेला असे तडे बसले आहेत? कुठं असं उदाहरण तुमच्याकडे काय आहे?
हो, मुंबईमध्ये सुद्धा मेट्रो जिथं अंडरग्राऊंड गेली आहे गिरगावला, तिथं दोन उदाहरणं अशी आहेत की स्वामी समर्थांचं तिथं जागृत मठ आहे आणि काळाराम मंदिर आहे. या दोन्ही ठिकाणी मंदिराच्या भिंतींना मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहेत आणि आजही जिथं ती मेट्रो जी जाते धावती त्याच्या ज्या व्हायब्रेशन्स आणि हादऱ्यांमुळं तिथं त्रास होत आहे. आता हे मंदिराच्या भिंतीला तडे गेलेत, पण इथं शंकर महाराज हे समाधीस्थान आहे, त्यामुळे तिथं कुठल्याही प्रकारे इजा पोहोचू नये हीच लाखो भक्तांची मागणी आणि इच्छा आहे.
जर ही मागणी तुमची पूर्ण झाली नाही तर त्यानंतर तुम्ही काय भूमिका घेणार?
सगळे भक्त एकत्र येतील, लाखो भक्त एकत्र येतील आणि प्रशासनाला आणि याच्या विरुद्ध मोठा जन आंदोलन सुद्धा याच्यामध्ये होऊ शकतं. कारण याच्यामध्ये कसं आहे, महाराज हे फक्त पुण्यापुरतं मर्यादित नाहीत, तर ते ब्रह्मांड नायक आहेत आणि जगामध्ये सर्वत्र महाराजांचे भक्त आणि अनुयायी आहेत आणि त्यामुळं लाखो करोडो भक्त हे एकत्र येतील. आणि मला तरी अशी मनापासनं विनंती आहे आणि इच्छा पण आहे की प्रशासन याच्यामध्ये नक्की दखल घेईल आणि एवढ्या लाखो करोडो भक्तांच्या भावनांना कुठेही इजा किंवा ठेस पोचणार नाही याची दक्षता प्रशासन घेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आम्ही भक्त समितीतर्फे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, माननीय गृहमंत्री अमित शहा आणि मनोहर खट्टर अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टर या सगळ्यांकडे निवेदन दिलेलं आहे आणि माननीय पंतप्रधानांनी त्याची दखल घेऊन त्यांनी ते प्रकरण आता माननीय मुख्यमंत्र्यांकडे, महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांकडे पाठवलेलं आहे.
एकंदरीत पाहताय आपण मागच्या वेळेस जवळपास एक 6 महिन्यापूर्वी देखील बातमी केली होती. 6 महिन्यांपासून भक्तगण त्यांच्याकडे मागणी करतायत, परंतु हा पुणे मेट्रोचा हट्टहास दिसून येतोय.
तर आपण मागच्या 6 महिन्यांपूर्वी एक शंकर महाराजांच्या मठाजवळ भक्तगणांची प्रतिक्रिया घेतली होती आणि त्यामध्ये तिथले स्थानिक असलेले नागरिक, त्याच सोबतीला भक्तगणांचे एक निवेदन होतं की त्या ठिकाणाहून 25 ते 30 फूट समाधीपासून मेट्रो स्टेशन किंवा मेट्रोचं जे जाळं चाललंय ते 25 ते 30 फूट लांब नेण्यात यावं. मात्र मेट्रोचा यामध्ये एकंदरीत हट्टहासच दिसून येतोय की ते नेमकं कुठल्या कारणास्तव करतायत, हा नेमकं काय प्रकार आहे, हा खूप मोठा काहीतरी गंभीर प्रकार दिसतोय. यावरती लवकरात लवकर कारवाई न झाल्यास पूर्ण भक्तांकडून एक मोठा जन आंदोलन छेडण्यात येणार आहे आणि याचा सर्वस्वी जबाबदार पुणे मेट्रोचे प्रशासकीय अधिकारी व सर्व प्रशासन याला जबाबदार राहील. इथेच थांबतो. मी होतो मुजम्मिल शेख, टाइम्स ऑफ महाराष्ट्र, पुणे.